बालाजी मित्र मंडळाने कर्जत स्टेशन गजबजून गेले. आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी सुधाकर भाऊ घारे बालाजी मित्र मंडळातर्फे तिरुपती बालाजी इथे दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील सहलीचे आयोजन करण्यात आले. यावर्षी दरवर्षीपेक्षा भाविकांची संख्या अधिक होती. 12 जणांपासून सुरुवात केलेला हा उपक्रम आज 1200 भाविकांपर्यंत पोहोचला आहे. आज सर्व भाविकांनी कर्जत स्टेशनवर गोविंदा गोविंदा व सुधाकर घारे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा एकच जयघोष करत यात्रेला सुरुवात केली. तसेच येत्या काही महिन्यातच आपल्याला कर्जत खालापूर तालुक्याचा कायापालट झालेला दिसेल असे मत काही नेत्यांनी यावेळी व्यक्त केले व आमच्या मनातील आमदार सुधाकर भाऊ घारे हेच होणार व हेच साकडे बालाजी देवाला घालण्यासाठी आम्ही सर्वजण चाललो आहे असल्याचे यावेळी अशोक भोपतराव यांनी सांगितले. आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळाला.
जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर शेठ घारे यांच्या नियोजनाखाली खऱ्या अर्थानं या वारीचं आयोजन आम्ही करत असतो. गेली 21 वर्ष आम्ही सातत्याने या वारीला जात असतो आणि आज मागच्या वर्षी आम्ही 700 भाविक या ठिकाणी घेऊन गेलो होतो तिरुपती बालाजीला, परंतु यावर्षी 1200 ते 1250 भाविक या तीन ट्रेनमध्ये आम्ही विभाजन करून त्यांना घेऊन जात आहोत. आणि घेऊन जात असताना जे काही 1200 लोकांचं जे नियोजन असतं त्या नियोजनामागे आमचे मित्र मनोहर पवार असतील, कैलाजी घारे असतील, रवी घारे असतील आणि केतन बेडोसे असेल, महेश मिसाल असेल किंवा प्रमोद चौधरी असेल, शिवाजी भाऊ लोबे असतील, या सगळ्यांची खूप मेहनत असते आणि अनेक कार्यकर्त्यांची त्यामागे एक योगदान असतं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की 1200 भाविकांचे नियोजन, 1200 भाविकांचं नियोजन जे आहे हे गेली 3 महिन्यापूर्वी झालेलं आहे. आम्ही तिरुपतीला जात असतो त्यावेळी देवाकडे आम्ही स्वतःसाठी काय मागत नाही, कारण देवाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे. जे आमच्या मनातही नव्हतं, स्वप्नातही नव्हतं, अशा पद्धतीने देवाने आम्हाला भरपूर दिलेलं आहे. परंतु यावर्षी बालाजीकडे एकच साकडं घालेल की ह्या मंडळाचे जे भाविक आहेत 1200 आत, या 1200 भाविकांच्या वतीने साकडे घालणार आहे की या कर्जत खालापूरचा जो आमदार आहे या तिरुपती बालाजी मित्र मंडळाचा सदस्य असला पाहिजे आणि तिरुपती बालाजी मित्र मंडळामध्ये सुधाकर शेठ घारे हे कार्यरत असल्यामुळे आम्ही सगळ्यांच्या वतीने त्यांची मागणी किंवा त्यांचं साकडं त्या ठिकाणी घालणार आहे. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
आज आम्ही जवळजवळ 1200 भाविक आज सहलीसाठी आम्ही तिरुपतीला जात आहोत. तिरुपती बालाजी मित्रमंडळ आणि तिरुपती बालाजी मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, आमचे आयोजक सुधाकर शेठ घारे यांच्या माध्यमातून आणि आमचे सर्व तिरुपती मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून आम्ही ही सहल आम्ही आयोजित दरवर्षी करत असतो. आणि हे जे आमचं या सहलीचं 21 वर्ष आता आहे आणि या 21 वर्षात आम्ही जेव्हा पदार्पण करत असताना आम्ही सातत्य आम्ही राखून ठेवून गेल्या वर्षी 700 भाविक आम्ही सहलीला गेलो होतो आणि आता 700पेक्षा आज 1200 भाविक आजच्या या सहलीसाठी आज आम्ही जाणार आहोत. आणि आजच्या या गाडीला मला वाटतं 500 ते 550 भाविक या गाडीला आहेत. 10:30च्या गाडीला काहीतरी 100-150 भाविक आहेत आणि रात्री 12:30ची रात्री जी गाडी आहे तिला जवळजवळ 600-650 भाविक आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये 1200-1250 भाविक आम्ही आज जवळजवळ आम्ही आज सहलीसाठी जात असतो. आणि हे सहल आयोजित करत असताना आमचे सर्व कार्यकर्ते गेले 3 महिने कामाला लागत असतात आणि योग्य नियोजन आणि सर्व जे भाविक असतात त्या भाविकांची कार्यकर्त्यांची व्यवस्था कशी होईल, त्यांची जेवणाची व्यवस्था कशी होईल, त्यांची जाण्याची व्यवस्था कशी होईल, त्यांची तिकिटाची व्यवस्था कशी होईल, त्यांची राहण्याची व्यवस्था कशी होईल, ही सर्व व्यवस्था आमचे सर्व जे कमिटी मेंबर आहेत आणि आम्ही मंडळाचे सर्व मेंबर पाहत असतात. आणि सर्व हा खर्च जो काय असेल तो आमचे आयोजक आमचे सुधाकर घारे करत असतात. आणि आम्ही तिरुपतीला अगदी सर्वजण हे भावनेने जात असतो आणि तिथे गेल्यानंतर वेगळा आनंद आमच्या सर्वच भाविकांच्या चेहऱ्यावर आम्हाला तुम्हाला दिसत असेल. आणि आज आपण पाहत असाल तर जेवढे जे आज भाविक आहेत सर्व समाजाचे भाविक या आमच्या सहलीमध्ये असतात. यामध्ये कुठलाही जातीवाद कुठला समाजात करण्यात येत नाही आणि सर्व समाजाची भाविक सर्व कार्यकर्ते या सहलीमध्ये आनंदाने गुण्यागोविंदाने येत असतात. आणि ह्या सहलीचा जेव्हा आम्हाला आनंद जो आम्हाला घ्यायचा असतो, तुम्ही मला वाटतं पत्रकार म्हणून तुम्ही गेल्या वर्षी आमच्यावर होतात आणि त्याचा तुम्ही संपूर्ण सहलीचं आयोजन तुम्ही पाहिलं असेल, अगदी नीटनेटकं नियोजन त्याचं असतं आणि ज्या खर्चाचा जो काही विषय असेल काही कार्यकर्ते सुद्धा मदत करत असतात आणि त्यातून आमचे जो काही खर्च जो काही भार येतो तो संपूर्ण भार संपूर्ण खर्चाचा भार आमचे सुधाकर घारे करत असतात. आणि आज आम्ही त्या तिरुपती जात असताना आमच्या मनामध्ये सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला का तुम्ही काय साकडं घालणार आहात, तर मी तिरुपती बालाजीला एकच साकडं घालेल, या कर्जत तालुक्याचा परिवर्तन झालं पाहिजे, या कर्जत तालुक्याला चांगला दिवस आले पाहिजेत, या कार्यकर्ता ह्या कर्जत तालुक्याचा विकास चांगला झाला पाहिजे. यासाठी योग्य माणूस आमचे जे सुधाकर घारे आज जे आमदारकीच्या शर्यतीमध्ये आहेत आणि आज त्यांना ते तिकीट घेऊन आमदारकी लढवणार आहेत, त्यासाठी मी सर्व भाविकांच्या वतीने सांगतो का तिरुपती बालाजीला एक मी साकडं घालतो की आम्हाला तिकीट मिळून या कर्जत खालापूरचं नेतृत्व करण्याचं प्रतिनिधित्व करण्याचं संधी तिरुपती बालाजीने द्यावी आणि या कर्जतचा विकास आणि कर्जतचा जे काही सुसंस्कृतपणा टिकवण्याचा असेल आणि या कर्जतचा शहरकाराचं जर विकास आपल्या करायचा असेल तर आपल्याला सुधाकर घारे यांना आमदार करावं लागेल. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही तिरुपती बालाजीला हे साकडं घालणार आहोत. आणि येत्या या आम्ही परत आल्यानंतर आम्ही आमच्या तिरुपती मंडळाचं आणि सर्व आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रमाणे
आम्ही सर्व कर्जतले, कर्जत खालापूरमधले सर्व मित्रमंडळी तिरुपतीला जात असतो. आमचं हे 19वे वर्ष आहे. या वर्षी आमची 1200हून अधिक तरुण आणि सर्व ज्येष्ठ मंडळी आमच्यासोबत आहेत. आम्ही प्रत्येक वर्षी तिरुपतीला जाऊन तिरुपती महाराजांचं दर्शन घेण्याचं काम करतो. त्यामध्ये साकडं आम्ही नेहमीच सर्वांना सुखी ठेवण्यासाठी, शेतकऱ्यांना सुखी ठेवण्यासाठी, सर्व जनतेला सुखी ठेवण्यासाठी आम्ही दर्शन घेत असतो. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही दर्शन घेतो, त्याचप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही दर्शन घेण्याचं काम करतो.